आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ambarnath मध्ये धुळवडीच्या निमित्तानं युवा सेनेकडून युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात डीजे बिन्नी आणि डीजे सिमरता चौधरी यांचं लाईव्ह म्युझिक आणि सोबतच अनेक खेळ, लाईव्ह फूड काउंटर अशी धमाल अंबरनाथकरांना अनुभवायला मिळणार आहे. शुक्रवारी चौदा मार्च रोजी अंबरनाथच्या पूर्वेकडील साई सेक्शनमधल्या अटल उद्यानात हा युवा रंग महोत्सव पार पडणार आहे. युवा सेनेचे कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल अरविंद वाळेकर यांनी हा महोत्सव आयोजित केलाय. यंदा या महोत्सवाचं दुसरं वर्ष असून या महोत्सवात सर्वांना विनामूल्य प्रवेश असणार आहे. या ठिकाणी नैसर्गिक रंगांनी होळीचा सण हा साजरा केला जाणार असून अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येनं या महोत्सवाला येऊन आनंद घेण्याचं आवाहन माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी केलंय.
गेल्या वर्षापासून रंगपंचमीचा कार्यक्रम सार्वजनिकरित्या रंगपंचमी मला वाटतं उत्तर भारतामध्ये खेळत असतील, परंतु ती महाराष्ट्रात आपल्या Ambarnathमध्ये किती चांगल्या पद्धतीने अगदी ते चांगले रंग, कुठेही त्याच्यामध्ये कुठला धांगडधिंगा नसतो, कुठला त्रास नाही. सगळे मुलं मुली महिला पुरुष सगळे एकत्र येऊन, युवा सगळे एकत्र येऊन रंगपंचमी एकमेकाला रंग लावतात आणि आपला एकोपा कसा असतो ते दाखवतात. त्याकरता रंगपंचमीच्या दिवशी मी सगळ्यांना आवाहन करतो की अंबरनाथकरांनी आवर्जून या अटल उद्यानमध्ये येऊन खरी रंगपंचमी काय असते ती बघावी आणि आपल्या आपल्या मनाला वाटेल तो रंग खेळावा.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.